आणखी एक मोठी बातमी, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज पानिपतला जाणार आहे. पानिपतमधील मराठ्यांच्या युद्धाला आज 264 वर्ष पूर्ण होतात. 1761च्या पानिपत युद्धात वीरमरण पावलेल्यांना मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे अभिवादन करणार आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे आज पानिपतला जाणार आहे. यावेळी पानिपतमधील युद्धात वीरमरण पावलेल्यांना मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे अभिवादन करणार आहेत. त्यामुळे आज पानिपतच्या युद्धाला 264 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि याच पार्श्वभूमीवर या युद्धात वीरमरण पावलेल्या योद्ध्यांना आज अभिवादन केलं जाणार आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे पानिपतला जाणार आहे. त्यांचा आजचा हा पानिपत दौरा आहे. याच संदर्भात अधिक माहिती देता आमच्या प्रतिनिधी पूनम धुमाळ. पूनम, आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis पानिपतला जाणार आहे, काय अधिक तपशील?
मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज पानिपतच्या शौर्यभूमीला भेट देणार आहेत. खरं तर फडणवीस पहिल्यांदाच हरियाणा राज्यात असलेल्या पानिपत येथील शौर्य स्मारकाला भेट देणार आहेत. आज मराठ्यांच्या युद्धाला 264 वर्ष पूर्ण झालेली आहेत. 1761च्या पानिपत युद्धामध्ये वीरमरण पावलेल्यांना मुख्यमंत्री आज अभिवादन करणार आहेत. अंकिता,
नक्कीच, त्यामुळे युद्धात वीरमरण पावलेल्यांना आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे अभिवादन करणार आहेत. धन्यवाद पूनम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.